कन्हान शहरात आणि ग्रामीण भागात महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध संघटनेद्वारे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कॅन्डल मार्च काढून महामानवाला अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. भाजपा कन्हान शहर अनुसूचित जाती मोर्चा, बहुजन समाज पार्टी, संघपाल सामाजिक संस्था, रायनगर कन्हान समता सैनिक दल, रिपब्लिकन सांस्कृतिक संघ सह विविध संघटनेद्वारे आंबेडकर चौक येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ नेते डॉक्टर मनोहर पाठक, विनोद किरपाण, चंद्रशेखर भीमटे, वासुदेव नाईक, सुशील कळमकर यासह महिलांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. कन्हान पिपरी नगर परिषद कार्यालय येथे नगराध्यक्षा करुणा आष्टनकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले गेले. सार्वजनिक वाचनालयात देवराव कावडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुभाषराव घोगले, गंगाधरराव अवचट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. वाराडा गावात सरपंच सुनील जामदार, पोलीस पाटील संजय नेवारे यांच्या हस्ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नागरिकांनी दोन मिनिटाचा मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण केली. maharashtra tv twenty four करिता ऋषभ बावनकर, कन्हान.